गाईस, आम्ही अं, शेतात चाललो होतो येडा करायला. ह्या बघा, ऊन बघा कसलं आहे, बघितलं का? नुसतं चमकायला लागलं या, चमा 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 चमकायला लागलंय हो. हम्म, हम्म. आणि हे हे दगड कुठले काढले तू?
हे दगड तिकडे काढले.
या लोकांची पाईपलाईन खणली आपलं हे नाही.
मयो बरोबर बाबू, इकडं भरा, तिकडं प- ग- कुठंतरी नेऊन टाका ना, घर बांधाय होते ना.
त्यांना म्हणलं होतं खालून टाका म्हणलं होतं, खालून कडीला रस्ता हेडला.
सगळे ऊस मोडले.
इथं बांध करायचा ह्याच्या लेवलला.
डबल लावायचं इतकं ठेवायचं.
हे बघा चिमणीचा खोपा गाईस, हे बघा चिमणीचे खोपे, चिमणीचं घर, चिमणीचं घर. लय ऊन आहे बघा इकडं गावाकड, नुसतं चमकायला लागलंय, नुसतं चमकायला लागलंय बघा ऊन. हे बघा ऊस होता बरं का हे, पण हे ऊस मोडला या, तर आता ना अं, दुसरा ऊस लावायचा आहे नवीन. बघा हे तळ आहे ना, ह्याच्यात लय मासे आहेत. हे शेततळ आहे, शेततळ. इतके मासे आहेत ना, मळगे आणि ते लय मासे आहेत शेततळ्यामध्ये. हिर आहे ही शेतातली विहीर.
नदीला पाणी हे.